नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकूण एकोणतीस जिल्ह्यातील शेतीपिके नुकसानीबाधित पात्र प्रत्येक शेतकऱ्यांना सरसकट पंधरा हजार रुपये नुकसान भरपाई देण्यासाठी अखेर शासनाची मान्यता देण्यात आली आहे. याविषयीचा शासन निर्णय जी आर देखील काढण्यात आला आहे. एकूण एकोणतीस पात्र जिल्ह्यांच्या याद्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शासन निर्णय तुम्ही येथे बघू शकता. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय महसूल व वन विभागामार्फत दिनांक एकतीस जानेवारी रोजी करण्यात आला आहे. मित्रांनो, या जी आरमधील महत्त्वाचा शासन निर्णय तुम्ही येथे बघू शकता. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण दोन हजार एकशे नऊ कोटी बारा लाख दोन हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची आता मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, आता बघूया हा मंजूर करण्यात आलेला निधी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे ते. मित्रांनो, ते पात्र एकोणतीस जिल्हे आहे: गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव. या पात्र झालेल्या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सरसकट ही पंधरा हजार रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.